कुणीतरी खरंच म्हटलं आहे, खरी शांती कुठे आहे तर ती म्हणजे बुद्धांच्या मार्गात आणि करुणेच्या विचारात. तर नमस्कार मंडळी, मी पूजा. सगळे मला विचारत असतात, तुला दादर इतकं का आवडतं? तर त्याचं मुख्य कारण म्हणजे आपली चैत्यभूमी. आयुष्याचे धडे शिकण्यासाठी जेव्हापासून एकटे घराबाहेर पडू लागले, म्हणजे अगदी कॉलेज लाईफ पूर्ण दादरमध्येच गेली आणि अजून सुद्धा तितकीच ओढ आहे. इथेच बसून मी आयुष्यात घडलेल्या वाईट गोष्टींचा अनुभव घेतला आणि चांगल्या गोष्टींच्या आठवणी मनात ठेवल्या. आतमध्ये पाऊल ठेवताच मन प्रसन्न झाले. बुद्धांची मूर्ती कायम मला एकच ऊर्जा देत असते, अत्त दीप भव, म्हणजे कोणत्याच गोष्टीवर अवलंबून न राहता आंतरिक ज्ञानावर आणि स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेव. तसेच बाबासाहेबांची प्रतिमा पाहून मनात एकच आवाज घुमतो, life should be great rather than long. इथे येऊन मनाला शांती आणि ऊर्जा घेऊन आम्ही निघालो. दादरमधील हे रमाबाई स्मारक जीवनातल्या प्रत्येक कठीण परिस्थितीत हसत सामोरे जा, कारण रोज पडलेल्या उन्हाने समुद्र काही आटत नाही ही जाणीव करून देतो. चैत्यभूमी बाजूशी असलेल्या नारळी बागेत बसून कॉलेजच्या आठवणी ताज्या झाल्या, परंतु तेच मित्रमैत्रिणी सोबत नव्हते. तिथून आम्ही जवळच असलेल्या मॉलमध्ये टाइम स्पेंड केला आणि घरी जायला निघालो. असा होता आजचा आमचा दिवस. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.